गेल्या 1.5-2 दशकात नाशिकचं नाव गुन्हेगारीचं शहर म्हणून ओळख होऊ लागलंय. गुन्हेगारीचा आलेख उंचावत असताना इथल्या पोलीस यंत्रणेनं ती रोखण्यासाठी खरेच निश्चित उपाययोजना केल्या आहेत का, हा प्रश्न इथल्या नागरिकांना सतावत आहे. बदलत्या काळात शहरातील विविध भागात घडणाऱ्या खुनांच्या घटनांनी शहर बदनाम होत चाललंय. रोजच घडणाऱ्या अशा घटनांचे नागरिकांना काही सोयरसुतक राहिलं नाहीये. गुन्हेगारीत नाम कमावून असलेल्या पंचवटीची इतर बातच न्यारी. लहान सहान घटनातून इथे सहज मुद्दे पाडले जातात. काल रात्री पेठरोडवरील कर्णनगरमध्ये आशिष दशरथ रणमाळे या 17 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या झाली. वाढदिवस साजरा करताना त्यातील उत्साही मंडळीनं घराबाहेर उभ्या असलेल्या आशिषला बेदम मारहाण केली. वर्मी मार लागल्यानं आशिष जागीच मरण पावला. ही घटना वाऱ्यासारखी पसरताच पंचवटी पोलिसांनी तात्काळ चक्रे वेगानं फिरवून तिघांना ताब्यात घेतलंय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस तपास करत आहेत. वारंवार अशा घटना घडतात, तपास होतो, आरोपी पकडले जातात, पुन्हा शहराच्या इतर भागात पुन्हा खून पडला जातो. पण ही खुनाची मालिका काही थांबत नाहीये. लोकांनाही हे आता सवयीचंच झालंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.